कल्याण कोर्टात चार्जशीटसाठी अर्ज दाखल. अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी संरक्षणाची केली मागणी. कल्याण न्यायालयात आज अक्षय शिंदे याच्या कुटुंबियांनी चार्जशीटसाठी अर्ज दाखल केलाय. अक्षय शिंदेचे काका, वकील, आई वडील या सर्वांनी कोर्टात हा अर्ज सादर केलाय. यावेळी पोलिसांकडून त्याच्या दफनविधीबाबत फोन आला असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. जागेचा शोध सुरू आहे. याचबरोबर अक्षय शिंदेच्या कुटुंबियासह त्यांच्या वकिलांसाठी संरक्षणाची मागणी करण्यात आली आहे.
आम्ही आलतो आज मुलाचा चार्जशीट घ्यायला. तर आम्ही चार्जशीट घ्यायला आलतो, तर आम्ही कॉपी टाकून दिलेली आता घेत. आणि आत्ता जे आमच्या वकील जे लढणार आहेत तर त्यांच्या जीवाला धोका आहे आणि त्यांच्या आईवडिलांना पण जीवाला धोका आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही इथं आलेलो आज. हां, आणि त्या सुरक्षेसाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि आम्ही गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पण Email केलेला आहे. तर आम्ही मागणी केलेली आहे तर यांच्या सुरक्षेसाठी बंदोबस्त द्यावी आणि आता जे मुलाचा जे अंतिमविधी करणार जे आहेत ते त्याच्यासाठी पण सुरक्षित द्यावी, ते आम्ही हे मागणी केलेली आहे.
अर्ज तुम्ही
तुमची मागणी आहे की बदलापूरमध्ये झाला पाहिजे अशी तुमची अशी मागणी आहे.
आता आमचं हे नाही ठरलेलं अजून, ते जागा कुठे आहे ते आता ते जागा आम्ही ते देतील ते आम्ही बघू आणि ते त्याच्यानंतर मग जे करायचं ते करणार. आणि आता जे आम्ही मागणी केलेली आहे तर त्या मागणीसाठी आम्ही इथं आलो होतो आणि आमचे चार्जशीट पण आम्ही केलेले आहे.
चार्जशीटसाठी काय सांगितलं तुम्ही? अर्ज दाखल केला का काय?
आज रक्षासाठी आम्ही जे आलेलो आता त्या आत्मसंरक्षणासाठी आम्ही आलो इथं आज, की आमच्या वकिलांना पण जीवाला धोका आहे आणि त्यांच्या परिवारासाठी पण धोका आहे आणि या अक्षय अण्णा शिंदे आणि त्यांच्या आईला त्यांना पण धोका आहे, त्यांच्या परिवाराला पण धोका आहे. त्या संरक्षणासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
प्रक्रिया संदर्भात काय तुमचा पोलिसांसोबत बोलणं झालंय?
अजून झालेला नाही आहे. तर आम्ही आता पोलीस तिथं जाऊ स्टेशनला, मग ते बोलवले तर आम्ही तिथं बघू आणि त्याच्यानंतर काय असेल ते जागा आम्ही बघून ज्यांनी तर ठरवू की कुठं काय करायचं आहे, मग त्याच्यानंतर आम्ही पुढचं हे करू.
काल तुम्ही दाखल केलेला अर्ज पोलीस स्टेशनमध्ये काय नेमकं ते अर्ज होतं आणि कधी तुम्ही जाणार या विषयात पोलिसांशी
आता आम्हाला बोलवले तर आम्ही चाललो तिकडं, त्याच्या संदर्भात आम्ही ते बोलणार आम्हाला त्या जागासाठी, तर आम्ही आम्हाला जागा बघण्यासाठी आम्ही जाणार आहोत.
अक्षयचा जो मृतदेह आहे त्याचं दफन होणार आहे की
दफन होणार आहे, दफन होणार आहे.
त्यासाठी तुम्ही जागेची मागणी करताय?
हा, जागेची मागणी केलेली आहे.
काल पोलिसांसोबत देखील तुमची चर्चा झाली, मीटिंग झाली, त्यावेळेस पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं, काय त्यामध्ये निर्णय झाला?
नाही, ते बोलले की आम्ही जागा बघून शनी तर आम्ही तुम्हाला कळवून देऊ.
कधीपर्यंत तुम्ही जाणार आहात?
आता आम्हाला फोन केलेला, आम्ही इथून आता चाललोय, निघालो आम्ही, तर आम्ही तिथं जाऊन शनी आता ते आम्हाला नेतील, आम्हाला जागा दाखवतील, मग कुठला आम्हाला जागा ते आम्ही बघणार. तर आमच्या मुलाच्या बॉडी दफनवण्यासाठी जर तू जिथं जागा सुरक्षित असेल त्या जागेवरती आम्ही हे करणार त्याला. मग त्यासाठी आम्ही ते अर्ज केलं होतं, ते आता आम्ही चाललो तिकडं, तर आम्ही जागा बघण्यासाठी आम्हाला नेणार आहे.
जवळपास 3 ते 4 दिवस, 3 दिवस झालेले आहेत मृतदेह पडून आहे त्या ठिकाणी. तुम्ही असं बोललात की त्यांची हेळसांड देखील होती, मात्र निर्णय घेतला जात नाहीये. काय असा सगळा संताप आहे तुमचा, काय असं सगळं एकंदरीत तुम्हाला वाटतं?
हे बघा, आम्ही जे केलेले होते आता ते जागेसाठी आम्ही बोललो होतो, आता ते तेवढं आमचं झालेलं आहे. तर आता आम्ही चाललो आहे, त्याच्या पुढचे काय तुम्ही आता आमच्या ते पुढचे ते असेल ते आम्ही ते करतो आता.
तुमचं नाव?